नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Mahindra Summit Agri Science Limited. आज आपण श्री बाबुराव वालशेटे, गाव जानोरी, म्हणजे नाशिक जिल्ह्यामधलं जानोरी आपण हे फुल शेतीसाठी प्रसिद्ध असं गाव आहे व काकांचा व्हिडिओ बनवण्यामागचे 2-3 प्रयोजन आहे. काका या विचारधारेने काम करत असतात की शेती आजही उत्तम आहे, व्यापार हा मध्यम आहे आणि नोकरी ही कनिष्ठ या भावनेने काम करत असताना एक अल्पभूधारक फक्त हार्डली 1.5 ते 2 एकर या क्षेत्रामध्ये मागील एक 22 वर्षापासूनचे जे आपली लढाई चालू आहे ती यशस्वीपणे जीवनामध्ये पार करत असताना खूप यशस्वीपणे काकांनी मागील 22 वर्षामध्ये जी बोर्डेक्स नावाची जी व्हरायटी म्हणतो आपण, जी ही दिसते आपल्याला लाल फुलं, जे त्यांनी पॉली हाऊसमधून ओपनमध्ये केल्याची प्रेरणा शेतकऱ्यांना या भागामध्ये दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी कलर व्हरायटीमध्ये सुद्धा मागील 1-2 वर्षापासून त्यांचं संशोधन चालू आहे. आपण आत्ता सध्या या कलर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी त्याच्यात दिसतात आहे आपल्याला. रिवायवल, सोलॅरिस, जुमेलिया जशा वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला एक्सपोर्टला जाऊ शकतात किंवा ज्यावेळेस लाल फुलांचे 10 बॉक्स जातात किंवा तेव्हा कलर बॉक्सचा एक बॉक्स हा जात असतो. आणि आज व्हिडिओ बनवण्याच्या प्रसंगी की आज आपण महिंद्रा समिटकडनं काकांना म्हणजे एक प्रगतिशील शेतकरी असताना की लाल कोळी या कीटक किंवा जी पेस्ट आहे हिचा फार मोठा प्रादुर्भाव आपल्याला फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये दिसत असतो आणि याची सुरुवातही झालेली आहे. आपण काकांना कानेमाईट या उत्पादनाचा 3-3.5 गल्लींना जवळपास 50-60 लिटर पाण्याचा डेमो दिल्याप्रसंगी येत्या 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला लाल कोळीची अंडी अवस्था, आई अवस्था, कोश अवस्था आणि प्रौढ अवस्था किती नियंत्रणामध्ये येतं त्याचं सूक्ष्म निरीक्षण काका करतील आणि आपणही त्याचं एक टेस्टिमोनियल बनवू. आज या डेमो प्रसंगी मी काकांना अभिप्राय विचारेल की शेती करण्यामागे हेतू किंवा शेती ही कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी करायला हवी त्याबद्दल थोडं प्रबोधन करावं.
शेती ही नेहमी कोणी असो टेक्निकल पद्धतीने जर शेती केली, शेतीमध्ये तोटा नाही आहे, अजिबातच तोटा नाही. आजही प्रथम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी आजही मी मानतो, मी स्वतः मानतो. तुम्ही स्वतः शेतीमध्ये राबा, शेतीमध्ये व्यवस्थितपणा ठेवा, त्याला शेणखताची जोड द्या, शेती ही सेंद्रिय पद्धतीने करा. त्याच्यामध्ये शेतीमध्ये जे उत्पन्न आहे ते कशातच नाही. पूर्वजांची म्हण आहे, 12 महिन्यातून कोणत्याही शेतीमध्ये एक कोपरा जरी काही पिकला तरी 12 महिन्याची कसर निघते.
बरोबर आहे.
ही पूर्वजांची म्हण आहे, ती काही खोटी नाही आहे. परंतु सध्या काय झालं, लोक थोडेसे पैशाच्या मागं धावतात, मार्केटिंग नाही, ही शेतीत मजा नाही, नोकरीच पाहिजे. तर माझ्या मताने मी नोकरीला शून्य किंमत देतो. नोकरीला आजही माझी शून्य किंमत आहे. शेती ही प्रधान आणि आपला देश हा शेतीप्रधान आहे. त्याच्यामध्ये नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, नगर जिल्हा हा शेतीमध्ये भारतामध्ये अग्रेसर आहे.
आणि आपल्या ह्या कमी क्षेत्रामध्ये शेतकरी यशस्वी होऊ शकतात का?
अच्छा, आणि आणि अतिशय क्षेत्र हे जास्तच नाही पाहिजे. प्रत्येकाने एक डोक्यात धरायला पाहिजे का जपानच्या पद्धती टेक्नॉलॉजी आजही जपानला 1 गुंठ्यापासून तर 5 गुंठ्यापर्यंत पॉलिहाऊस आहे.
जपान, इस्रायल,
आणि आजही बी तो 258 देशाच्या डोक्यावर बसलेला देश आहे. प्रत्येक गोष्ट आपण काय म्हणतो, जपान टेक्नॉलॉजी पाहिजे. कशा करता पाहिजे?
Israel technology, Japan technology.
Israel technology पाहिजे, जपान टेक्नॉलॉजी कशा करता पाहिजे? मग ते जर एवढ्या कमी क्षेत्रामध्ये एवढं जर उत्पन्न घेता, मग आपल्याकडे तर त्या मानाने भरपूर क्षेत्र आहे. 1 एकर क्षेत्र जरी असलं, घरामध्ये 5 माणसं असले तर भरपूर झालेले आहे.
मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारेल. तुम्ही आता या मागील 1-1.5 वर्षापासून जे प्रॅक्टिकल केलेले कलर व्हरायटी ज्या लावल्या आहेत त्या तुम्ही यशस्वी केल्या आहेत का?
हां,
कारण की ब्लॅक थ्रिपचा हा फार मोठा प्रादुर्भाव असतो.
नाही, यशस्वी केलेलं आहे. 22 वर्षापासून मी एकाच वावरामध्ये पूर्ण गुलाब घेतो. पहिला माझा सुपर होता, नंतर टाटा होता, नंतर बोर्ड होता, नंतर कलर व्हरायट्या घेतल्या. या कोणी म्हणतं गुलाबावर गुलाब होत नाही, चुकीची कल्पना आहे.
तुम्ही 22 वर्षापासून एकच पीक एकाच क्षेत्रामध्ये घेऊ राहिले.
22 वर्षापासून एका क्षेत्रामध्ये एकच पीक घेतोय. 22 वर्ष झाली मला मी गुलाब घेतोय. गुलाब कोणतंही पीक घेण्यापाठीमागचा जो अंदाज आहे का पिकावर पीक होत नाही, हे चुकीचं आहे. हां
अतिशय छान व सुंदर प्रबोधन श्री बाबुराव काकांनी केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना प्रेरणा देणारा असा हा व्हिडिओ नक्कीच असेल.
हां, प्रयत्न करिता प्रयत्न करिता वाळूचे कण रगडिता तेलही गळे.
100% काका,
हा, हे प्रत्येकाने जर डोक्यात धरलं तर काहीच अडचण नाही. आणि जीवन हे इतकं सुखी आहे, सुखी आहे, सुजलाम आणि सुफलाम जीवन हे जगलंच पाहिजे माणसाने.
100%.
आणि हे प्रत्येक घरामध्ये प्रत्येक माणसाने प्रत्येकाने केलं पाहिजे. शेती म्हणून बा डबघाई मजाने ह्या डोक्यात विचारधाराचा नाही.
मानसिकता लोकांची खराब झाली आहे सध्या.
हा हा, तर ती मानसिकता लोकांनी सोडून द्यायला पाहिजे. आपण स्वतःहून काय करायला पाहिजे की जे आहे आपल्या नशिबात, आता ठीक आहे, आपल्या नशिबात शेती आहे, शेती कसं लावून करा, शेतीमध्ये आहे चांगलं आहे. आणि शेतकऱ्यांनी शेती नाही केली जग चालेल कशावर?
100% काका, आपल्या विचारांचं
कोरोना काळामध्ये सगळेजण थांबले, फॅक्टरीवाले थांबले, सगळे नोकरीदार थांबले, पण शेतकरी थांबला का?
नाही, तो चालूच होता कंटिन्यू.
शेतकऱ्याला तर थांबता नाही आलं. शेतकऱ्यांनी समजा अन्नधान्य नसं पिकवलं तर आज काय खाल्लं असतं जनतेने? आणि तो अन्नदाता आहे, शेतकरी हा अन्नदाता आहे आणि त्याला कधी बी कोणी तुच्छ मानू नये, ही माझी विनंती आहे.
नक्की काका, तुमच्या विचारांचा इतर शेतकरी बांधवांनी प्रेरणा व अनुपालन करावं आणि गुलाबाची यशस्वी शेती आपण जी यशस्वीरित्या केली आहे त्याबद्दल नक्की आपले आभारी.
धन्यवाद.